होळीचा सण अवघ्या काही दिवसावरच येऊन ठेपला आहे आणि बाजारपेठांमध्ये याचा उत्साह दिसून येतोय. रंग, गुलाल, पिचकारी आणि मुखवट्यांची मोठी खरेदी सुरू आहे. चला जाणून घेऊया शहरातील ही रंगतदार तयारी.
शहरभर होळीचा जल्लोष सुरू झाला आहे. रुक्मिणी नगर आणि इतर भागातील दुकाने रंगीबिरंगी सजली आहेत. विविध प्रकारच्या गन पिचकाऱ्या आणि आकर्षक गुलालांची खरेदी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पालक आपल्या मुलांसाठी रंगपंचमी साहित्य खरेदी करताना दिसत आहेत. तेरा मार्च रोजी होळी दहन तर चौदा मार्चला धुलिवंदनाचा उत्साह दिसून येणार आहे.
तर या रंगपंचमीला तुम्ही कोणता रंग खेळणार आहात? बाजारपेठेत रंगाचा जल्लोष सुरू झालाय आणि आता प्रत्यक्ष रंग सणांची रंगत वाढणार आहेत. आपल्या परिवारांसोबत हा सण आनंदाने साजरा करा आणि होळीच्या रंगांनी जीवन रंगीत करा.